मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे. तसं तर आम्ही उठते अलाराम लावून पाचला, पण आमच्याकडे चोरांचा इतका सुळसुळाट उठलाय, पाऊस चालू आहे तरी एवढ्या चिखलात सुद्धा चोरं फिरलायत. त्यामुळे मी पाच वाजता पहिलं कसं गेट उघडायचे, आता पाच वाजता गेट उघडत नाही. पूर्ण उजेड पडला, लोक बाहेर फिरायला लागले की गेट उघडते, तोपर्यंत घरातलं सगळं आवरून घेते. काय खातोय लाडू, काय खातोय तू? चटणी चप्पा. Morning breakfast. सकाळी सकाळी इथं गाढवं चरायला आलेत गवतात. खूप मस्त वातावरण आहे. आज डब्यामध्ये बनवली शेंगाची चटणी, मस्त अशी ताजे ताजे आणि चपाती. आणि आज डबा तुम्हाला आल्यावर दाखवते, पूर्ण संपलेला असतो. काय करता? हाय,
Bye.
इधर देखो. Good morning, Good morning Dadu, good morning.
Bye. Good morning. Good morning.
इधर देखो. हाय.
Bye.
काय काय खातोय दाखव बरं एकदा. काय?
शेंगाची चटणी आणि चपाती.
शेंगा चटणी आणि चपाती. लाडू तू काय खाल्ला?
चपाती.
चप्पा चटणी. पोट भरलं? Okay okay. त्याला का बरं मारला?
ही
तिथं बसायचं होतं म्हणून तिथं मारला.
ही हा ता ता
सॉरी बोल दादाला, सॉरी बोल. चला दादूला सॉरी बोल.
तादी
<laughs> कश मला बोल बरं सॉरी. सॉरी. मला पण तसाच करतो, आधी त्रास देतो आणि परत येतो. आई सॉरी, मम्मा सॉरी. कसं ग पिल्लू तू
दादी
सॉरी कशी म्हणते तू? दादाला म्हण, दादा सॉरी, दादू सॉरी.
दादी दादी मला कोण
तुला दाखवते. तू तर हिरो आहे की, तुला तर दाखवलं पाहिजे की. लाडू ग माझा लाडू.
दादा माझा
हा लाईक करा मग, असं करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही टक टक
तू म्हणा बाप रे बाप, म्हणा लाईक करा, सबस्क्राईब करा, काश्यप करा, सपोर्ट करा, पुश करा.
नाही काय कशका कशका पुष्का
है ना, मस्त कॉमेडी है हमारे घर में. ए कॉमेडी वाला खाऊ खाल्ला का सांग बर?
काय मी कपाबाजी त्यांची गिनती.
खाया काय खाल्ला? चटणी, शेंगा चटणी.
We we we
चलो
you you
दादू
Bye.
सकाळी देवपूजा केली ना एकदम मन प्रसन्न होतं. आणि हे जे मी कुंकू लावलंय ना हे तिरुपती बालाजीवरून आणलेलं कुंकू आहे बरं का. हां, टीका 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 छान आहे, छान आहे, एक नंबर आहे टीका तुझा.
He, chica. Hmm.
आपली छान अशी देवपूजा. फुलं थोडेसे उगवले नाहीत पण हळूहळू आता उगवतील, कारण वातावरण खूपच खराब, जास्त थंडी असल्यामुळे ना ऊन कसलंच आलेलं नाही. Saurav Joshi बघितलं की कुणाली आवडते ना तुला?
Huh.
आ तुला कुणाली आवडते ना का पिवशी? ओ पिवशी आवडते. ओरी ओरी पण आवडते ना? Saurav Joshi लाव, Saurav Joshi लाव. बघितला ना Saurav जोशीचा ब्लॉग? Saurav जोशीचा ब्लॉग बघितला ना? हे बघा काम चालू आहे माझं. उठल्या उठल्या पाय दाब, पाय दुखलालेत, पाय दुखतेत. नाटकं ओनली ड्रामा करता रहते दिनभर ड्रामा. डिग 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 डिग. Saurav Joshi बघितला की? Saurav Joshi, Saurav Joshi बघायचंय, बघूया. किती दिवसानंतर आमच्याकडे ऊन पडले माहिती आहे का? इतकं भारी वाटायला आज ऊन पडले तर. आणि वातावरण पण खूप छान. तुम्हाला दाखवते बघा ऊन मस्त असं. आज सगळ्यांचे कपडे बाहेर निघालेत वाळायला. आमच्या घरून इतकाच व्ह्यू दाखवता येतो, जास्त काही दाखवता येत नाही. करतोय काय चालू आहे लाडूचं? माझ्या गाडी खेळतोय. किती दिवसानंतर किचनमध्ये ऊन आले तुम्हाला दाखवते. आणि किचनमधले माझे झाडं मी उन्हाला ठेवले. मस्त ऊन आले ना. मनी प्लांट आणि बांबूचं झाड होतं ते उन्हासाठी मी आज खिडकीत ठेवले छान. थोडंसं ऊन लागेल ना त्यांना म्हणून. आणखीन थोडासा स्वयंपाक बाकी आहे. आणि हे गेले चार दिवस झालं कपडे असे सोप्यावरती लोळतायत, म्हणजे वाळतायत हे लोळत लोळत. हे बघा बाहेर वातावरण इतकं मस्त वाजलं वाटणार आहे ना आज सगळ्यांना. बायका खूप वैतागून गेल्या होत्या पावसाला, चिखलाला.
वैतागले होते, एकतर कपडे वाळत नव्हते, परत त्याला स्टॉपला सोडायचं, घ्यायला जायचं, ट्युशनला सोडायचं, घ्यायला जायचं आणि लाडूला घेऊन मला जाता येत नव्हतं, त्याला ठेवूनही मला जाता येत नव्हतं. तर मी दोन दिवस असा जुगाड केला होता की लाडूकडं मोबाईल देत होती, मोबाईल बघत बस म्हणत होती त्याला आणि मी पळत जाऊन तसल्या पावसात त्याला सोडून येत होती, परत पळत जाऊन घेऊन येत होती आणि लाडूला मोबाईल देऊन बसत होती, तो कार्टून बघत बसायचा आणि बाहेरून लॉक घालून जायचे. तू कसा बसलाय? हा मांडी व्यवस्थित घाला मांडी. काय आज तरी आंघोळ करायचंय का नाही? हे मी कारलं या ठिकाणी असं गोल गोल चिरून शिजवून घेतले मीठ टाकून. एक टोमॅटो आणि एक कांदा चिरून घेतला. याची मी लोखंडी कढईत लोखंडी तव्यात भाजी बनवते. हे टोमॅटो छान तळून घेतोय, थोडंसं मीठ हे टाकले त्यामध्ये चिमूटभर, लवकर तळेल म्हणून. छान असा कलर आलाय. आता हे कारलं चिरून घेतलेले हे यात टाकलं. कारलं टाकून घेतलं, लाल तिखट टाकलं थोडंसं आणि वरून मी एक चमचा बेसनचं पीठ टाकलेलं आहे आणि मस्त खालीवरी करून घेतलं. याला पाणी लागत नाही शिजवून घेतल्यामुळं. आता बनवत आहे मी भाकरी. तर ह्या भाकरी घरच्या ज्वारीच्या आहेत. बाहेरलं वातावरण एक मस्त असा सडाका येऊन गेलाय पावसाचा. हो, मस्त असं वातावरण. हे पाळणा काढलाय, मला आत ठेवायचा आहे. कोण आलं ले लगेच? कोण आलं?
मी
मी कोण?
मी
Ladu.
Ladu.
I am Ladu.
Hai mamu.
I am Ladu.
Mai manu.
<laughs> इकडं बघ ना पिले, मी आज आंघोळ केली.
हा?
मी आज आंघोळ केली. तू आज आंघोळ केली?
हा गोदे.
खटारडा.
कचाया.
आंघोळ नाही केली, गोळी खाल्ली आंघोळीची.
गादी अंक पया.
आंघोळीची गोळी खाल्ली आहे ना?
हा गोदे.
कुठे मिळते आंघोळीची गोळी? मम्मी तिथे आहे ना
हम्म मेजिते.
आंघोळीची गोळी.
अंगदी.
बसाया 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 बसाया
लय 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 माया येते ग कुत्र्याची या. पाऊस आहे. बाय करा सगळ्यांना.
बाय.
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, कसा का.
शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, love you.
Bye, Love you.
उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.
उद्या ब्लॉगमध्ये भेटू.
बाय.
बाय. बाय कर.
पप्पी दे. <laughs> मला नाही, त्यांना त्यांना पी द्या असं. आ.